नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय दहा. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण श्रद्धा, शरणागती, संयम, प्रतीक्षा आणि पूर्ण विश्वास या टप्प्यातून प्रवास केला. आजचा अध्याय आपल्याला कर्मयोगाच्या शिखरावर घेऊन जातो. आजचा मूलमंत्र मी करतो ही भावना सुटली की कर्म साधना बनते. कर्म म्हणजे काय? बहुतेकांना वाटतं कर्म म्हणजे काम, पण शास्त्र सांगतं कर्म म्हणजे भावनेने केलेली कृती. अहंकारातून केलं ते बंधन, अपेक्षेतून केलं ते दुःख, सेवाभावातून केलं की मुक्ती. एका गावात एक वृद्ध होता, शंकरराव नाव त्याचे. दररोज पहाटे तो मंदिर साफ करी, दिवे लावी, पण कधीच कुणाला सांगत नसे. कोणी विचारलं, एवढं करता काही मागत नाही? तो हसून म्हणे, देवाला देतोय, हिशोब ठेवत नाही. शास्त्रात म्हटले आहे, नारायण सेवा म्हणजे नारायण पूजा. आईची सेवा, वडिलांची काळजी, गरजूला मदत, प्राणी पक्ष्यांवर दया, हे सगळं माघ मासात हजार यज्ञाइतकं पुण्य देतं. त्याग म्हणजे घर सोडणे नाही, संसार सोडणे नाही, अपेक्षा सोडणं म्हणजे त्याग. जेव्हा आपण म्हणतो हे कर्म मी देवासाठी करतो, तेव्हा कर्म जळून साधना उरते. माघ मासात गंगा स्नानाचं महत्त्व सांगितलं आहे, पण शास्त्र म्हणतं अंतःकरण शुद्ध नसेल तर पाणी फक्त शरीर ओलं करतं. सेवेने, निस्वार्थ भावनेने मन शुद्ध झालं की तेच खऱ्या अर्थाने स्नान. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण बघितलं की कर्म टाळू नका, पण कर्माला चिकटू नका. सेवा करा, पण प्रसिद्धी नको. निस्वार्थ कर्म हेच मुक्तीचं प्रवेशद्वार आहे. निस्वार्थ कर्म म्हणजेच साधना. पण सेवा करताना एक सूक्ष्म धोका असतो, मी करतोय आणि मी किती केलं. यालाच सेवेत शिरलेला अहंकार असे म्हणतात. एकदा शंकररावांची सेवा वाढत गेली. लोक त्यांचे कौतुक करू लागले. एक दिवस मनात विचार आला, मी नसतो तर हे सगळं कसं झालं असतं? आणि तेव्हाच सेवा ओझं वाटू लागली. एका संतांनी त्याला विचारलं, सेवा आनंद देत होती, आता थकवा का वाटतो? संत म्हणाले, जिथे मी येतो तिथे देव निघून जातो. सेवेत देव हवा तर सेवक विसरायला शिका.
श्रोते हो, सेवा देवाजवळ नेते पण अहंकार दूर नेतो. सेवेत स्वतः विरघळला की सेवा पूजा बनते. श्रोते हो, आत्तापर्यंत श्रवण केलेला माघ मास अध्याय दहा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रोते हो, आता शंकरराव बदलले होते. ते करत होते पण चिकटत नव्हते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म कर पण फळाची मालकी घेऊ नकोस. कर्तव्य केले तर शांतता मिळेल, अपेक्षा ठेवली तर अस्वस्थता मिळेल, स्वीकार केला तर स्थैर्य लाभेल. त्याचप्रमाणे शंकररावांना कळलं, देव माझ्याद्वारे काम करतोय. श्रोते हो, हा अध्याय आपल्याला तीन मार्गांच्या संगमावर आणतो: कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग. शंकरराव आता म्हणत, मी काहीच नाही, सगळं त्याचंच आहे. तेव्हा कर्म सेवा बनली, सेवा साधना बनली आणि साधना आनंद बनला. भगवान विष्णू सांगतात, जो कर्म करतो पण बांधला जात नाही तोच खरा योगी. जो देतो पण मोजत नाही तोच खरा भक्त. श्रोते हो, कर्म सोडू नका पण कर्माला धरून राहू नका. सेवा करा आणि स्वतःला विसरा. असं केल्यावर मुक्ती दारावर उभी असते. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.